नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण बोलत आहोत बीड जिल्हा, तालुका गेवराई. तर गेवराईमध्ये आपल्याला एक खूप सुंदर असा रिझल्ट आला आहे. तर हे बाबा, बाबा तुमचं नाव काय?
संपत निवृत्ती राऊत.
तुमचं वय किती बाबा?
76 चालू आहे.
ओके, 76 चालू आहे. तर बघा, बाबांना ना काय झालं होतं, बेंड आलं होतं इथं खुब्यामध्ये, कमरामध्ये बेंड आलं होतं. आणि ते बेंड लवकर न बघितल्यामुळं काय झालं, ते बेंडाचं रूपांतर झालं जखमेमध्ये. आणि ती जखम एवढी मोठी झाली की नंतर कुठल्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा बाबांना घेत नव्हते. का तर बाबांना बीपी शुगरचा त्रास होता आणि ती जखम एवढी मोठी वाढली होती आणि शुगर असल्यामुळे जखम पूर्ण सडली होती, त्या जखमेचा वास सुटला होता खूप, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये कुठे घेत नव्हते. त्याच्यानंतर बाबा तुम्हाला औरंगाबाद संभाजीनगरला कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेतलं? हेगडेवालमध्ये घेतलं तुम्हाला. तिथे ऍडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला? जखम भरायला किती दिवस लागतील?
एक वर्ष गेलं.
1 वर्ष लागल. तर 1 वर्ष जखम भरल्यानंतर त्याची खपली पडल व जो तुमचा पाय फ्रॅक्चर झालेला त्याचं ऑपरेशन नंतर करता येईल आपल्याला. त्यामुळे आपल्याला 1 वर्ष कमी कमी वाट बघायची होती जखमेसाठी. आणि तीही गॅरंटी नव्हती आपल्याला की जखम तुमची भरलच म्हणून, कारण वय जास्त होतं, बीपी शुगरचा त्रास होता. तर बघा, डॉक्टरनी आपल्याला 1 वर्ष जखम भरण्यासाठी सांगितलं होतं, पण आपण आहे ना आयुर्वेदिक प्रोडक्ट, आपल्या प्रोवेदा कंपनीचं प्रोडक्ट दिलं. तर त्याच्यामध्ये बाबांना जे शुगर, बीपी शुगर होती, आपण शुगर कंट्रोल करण्यासाठी शुगर किट दिली होती आणि जखम वाढली होती खूप, तर जखमीसाठी आपण जखम भरण्यासाठी कुरकुमा टॅबलेट दिली होती आणि बेरी ज्यूस वगैरे त्याला सोबत आणखी एक दोन प्रोडक्ट आपले होते. तर त्यामुळे बाबांना इतका जबरदस्त असा रिझल्ट आला आहे. आणि जी जखम भरण्यासाठी 1 वर्ष सांगितलं होतं डॉक्टरनी, तीच जखम फक्त आणि फक्त 3 महिन्यात भरलेली आहे, भरली आणि ती खपली सुद्धा पडलेली आहे. तर बाबा तुम्हाला आज कसं वाटतंय, जखम आपली एकदम छान झाली आहे? तर मस्त वाटतंय, एकदम छान वाटतंय.
हां.
तर बघा, इतका छान रिझल्ट आयुर्वेदिक प्रोडक्टने येऊ शकतो. तर सगळ्यांनी 100% एक वेळा आयुर्वेदिक प्रोडक्टवर विश्वास ठेवला पाहिजे आणि घेऊन बघितलं पाहिजे. तर wish you health, wealth, happiness. Thank you.